शिक्षक सांगा हो, शिक्षक.
बीड एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये बीड जिल्ह्यातील मतदानाचा टक्का वाढावा म्हणून जिल्हा निवडणूक आयोग आणि जिल्हा प्रशासन यांनी मोठ्या प्रमाणावर सध्या तरी बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदारांना जागा करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम घेत आहेत, कार्यक्रम घेत आहेत. त्याचाच भाग म्हणून आज बीड शहरामध्ये भव्यदिव्य अशी रांगोळी स्पर्धा घेण्यात आली की जेणेकरून त्या रांगोळीच्या माध्यमातून मुलींना, महिलांना, नागरिकांना जनजागृती करण्यासाठी जे जे काही उद्या तेरा मेला जे बीड जिल्ह्यामध्ये मतदान होत आहे त्या मतदानाला जास्तीत जास्त नागरिकांनी, मतदारांनी सहभाग घेत आपलं मतदान करायचं आहे. त्याच अनुषंगानं जनजागृती म्हणून आपण पाहू शकतो या ठिकाणी की भव्यदिव्य स्वरूपामध्ये सध्या या सभागृहामध्ये मोठ्या प्रमाणावर रांगोळी महिला काढतायत, जेणेकरून त्या रांगोळीचा उद्देश एवढाच आहे की जनजागृती, जे काही मतदान करणार आहात त्या अनुषंगानं येणाऱ्या तेरा तारखेला बीड जिल्ह्यामध्ये एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये ही निवडणूक होत आहे आणि त्या अनुषंगानंच बीड जिल्हा प्रशासनाच्या वतीनं भव्यदिव्य स्वरूपामध्ये जनजागृती करताना पाहायला मिळते आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या माध्यमातून जनजागृत होण्याच्या माध्यमातून मतदानाचा टक्का लोकसभेला वाढणार आहे. त्याच अनुषंगाने बीड जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे या निवडणूक आयोगाच्या प्रमुख आहेत आणि बीड जिल्ह्यामध्ये होत असलेली निवडणूक त्यांच्याच आधिपत्याखाली होत आहे. या मतदानाला होत असलेल्या या कार्यक्रमाला नागरिकांसुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर सहभाग होत या ठिकाणी उपस्थित दाखवलेली आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
भारतातील नागरिकांचा लोकशाहीवर पूर्ण विश्वास असून ही शपथ घेतो की आम्ही आमच्या देशातील लोकशाही परंपरांचा सन्मान राखू आणि स्वतंत्र, निष्पक्ष आणि शांततापूर्ण प्रतिष्ठा प्रतिष्ठा अबाधित अबाधित ठेवत ठेवत निर्भयपणे लढू. निर्भयपणे लढू. धर्म, धर्म, वर्गाच्या आधारावर वर्गाच्या आधारावर जात, जात, समुदाय, समुदाय, भाषा भाषा किंवा किंवा इतर कोणत्याही इतर कोणत्याही प्रलोभनाच्या प्रलोभनाच्या प्रभावाखाली प्रभावाखाली न येता न येता एकोणचाळीस बीड लोकसभा एकोणचाळीस बीड लोकसभा सार्वत्रिक निवडणूक तेरा मे दोन हजार चोवीस तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदानाचा रोजी मतदानाचा हक्क बजावू हक्क बजावू अशी आम्ही अशी आम्ही शपथ घेत आहोत. शपथ घेत आहोत. जय हिंद. जय हिंद.
आज आम्ही नारी शक्ती सहस्त्र संघामार्फत रांगोळी स्पर्धा, महिला बचत गटातील महिलांची रांगोळी स्पर्धा, पत्रलेखन स्पर्धा घेतलेली आहे. या अंतर्गत आम्ही आपल्या बीड शहरातील मतदानाचा टक्का कसा वाढेल याच्यावर भर दिलेली आहे. त्यातून रांगोळी दरम्यान आम्ही मतदान जनजागृती केलेली आहे. हा आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत जो आम्हाला आदेश होता त्यामार्फत आम्ही हा कार्यक्रम घेतो आहे आणि ह्या कार्यक्रमातून नक्कीच मतदानाचा टक्का वाढेल असं आम्हाला वाटते. ह्याचे आयोजन पूर्ण आम्ही नारी शक्ती सहस्त्र संघ बीड आम्ही केलेलं आहे.
जिल्हाधिकारी मॅडम दीपाताई मुधोळ मॅडम, तसंच निवडणूक आयोग, सध्याच्याला आपण बघितले की भारतभर देशामध्ये किंवा ज्या टप्प्यात आता इलेक्शन झालेलं आहे तर मतदानाची टक्केवारी दरवर्षी दर पंचवार्षिक कमी होत आहे. या अनुषंगानेच निवडणूक आयोग व बीडच्या जिल्हाधिकारी मॅडम यांच्या सूचनेनुसार प्रत्येक विभागाला त्यांनी अशा सूचना दिल्या होत्या की आपल्या स्तरावरून कसा जनजागृती करता येईल. याच धर्तीवर एन एल विभाग, दीनदयाळ अंत्योदय राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान व नगर परिषद व नारी शक्ती वस्त्रोत्तर संघ यांच्या वतीनं आम्ही बचत गटातील जे महिला आहेत बीड शहरामध्ये त्या सर्व महिलांना एक व ते कुटुंबातील सदस्यांना एकत्र येऊन त्यांच्यामध्ये कसं जन प्रत्येक घरोघरी कॉलनीमध्ये जनजागृती करून टक्का कसा वाढेल याविषयी केलं. त्या माध्यमात मग प्रयत्न किंवा प्र काही स्पर्धा ठेवण्यात आल्या. तर पहिली स्पर्धा जी होती की पत्रलेखन, की आपापल्या कुटुंबातील सदस्य, मित्र, मैत्रिणी यांना आपल्या आपल्या पत्र लिहायचे किंवा म कुणीही घरी थांबू नका, कसलाही आपले एक सण समजा आणि जसं आपण आपलं त्या पद्धतीने त्यांना अवेअरनेस केला. दुसरी जी स्पर्धा आयोजित केली होती ती स्पर्धा म्हणजे रांगोळी स्पर्धा.
जे बचत गटातील महिला असतील किंवा तुमच्या कुटुंबातील मुली असतील किंवा मुलं असतील, हे त्या रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून त्याच्या त्या माध्यमातून सुद्धा अवेअरनेसचा प्रयत्न केला आहे, जनजागृतीचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर दुसरा जे आहे निबंध स्पर्धा आहेत, त्यासुद्धा आम्ही निबंध स्पर्धासुद्धा या माध्यमातून आयोजित केलेल्या आहेत. अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटी आम्ही आतापर्यंत आपल्या तेरा मे दोन हजार चोवीस रोजी जे लोकसभा बीड एकोणचाळीस मत होणार आहे यासाठी जास्तीत जास्त जिल्हाधिकारी मॅडम या जास्त खूप मेहनत घेत आहेत. त्याच अनुषंगाने आम्ही हा आमच्या विभागाला जे दिलेलं हे आहे ते आम्ही पूर्णपणे पार पाडित आहोत.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.